निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आता विनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. शरदिंदो समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठनिलये सरस्वती नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. प्रकृते क्रियमाणानि गुणैकर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. श्रीमद्भगवद्गीतेचा तिसरा अध्याय आहे आणि तिसऱ्या अध्यायातला 27वा श्लोक आहे. या मागच्या 25 श्लोकापासून तर पुढं भगवंतानं अज्ञानी ज्ञानी यांची लक्षणं सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे राग द्वेषरहित होऊन कर्तव्य कर्म करण्याची प्रेरणा दिलेली आहे. भगवान म्हणतात की अर्जुना, जसं मी जबाबदारीनं कर्तव्य कर्म केली त्याप्रमाणे जे काही ज्ञानी लोक आहेत त्या ज्ञानी लोकांना देखील आज्ञानेसारखी कर्तव्य कर्म करून त्या अज्ञानाकडून कर्तव्य कर्म करून घ्यावी, पण त्यांचा मात्र बुद्धिभ्रम करू नये. नाहीतर काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, म्हणजे आता मला काही करायचं आणि मी काही करीत नाही, करणार नाही. पण हे सर्वसामान्य लोकाला मार्ग दाखवण्याकरता तुम्हीही तंतोतंत विहित कर्माचं आचरण करून इतराला देखील आचरण करायला लावा, असा भगवंताचा ज्ञानी लोकाला देखील संदेश आहे.
वास्तविक सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीच्या गुणामार्फत केली जातात. आता जे काही कर्म केल्या जातात ते प्रकृतीच्या साह्यानंच केल्या जातात. तरीही ज्याचे अंतःकरण अहंकारानं मोहित झाले आहे, ज्याचं अंतःकरण अहंकारानं मोहित झालेलं आहे, असा अज्ञानी पुरुष मी करता आहे तो मानतो. काय? अज्ञानानं मोहित झालेला जो काही जीव आहे तो स्वतःला करता समजतो. बघा, मी केलं म्हणूनच हे झालं आणि जर मी नसतो तर हे होणं शक्य नाही, असा स्वतःला तो करता समजतो. पण तत्ववित्तो महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. हे महाबाहो, गुणविभाग आणि कर्मविभाग याचे तत्व जाणणारा ज्ञानयोगी सर्व गुणच गुणात वावरत असतात हे लक्षात घेऊन त्यामध्ये तो आसक्त होत नाही. काय? गुणविभाग आणि कर्मविभाग. आता गुणविभाग कोणता आहे? तर मायेची कार्यरूप पाच भूतं आहेत. लक्षात आलं का? मायेची कार्यरूप असणारे जे काही पाच भूतं आहेत ते पाच भूतं कोणती आहेत? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. त्याप्रमाणे मन, बुद्धी, अहंकार, पाच ज्ञानेंद्रिये, पाच विषय, श्रोत्रम चक्षु स्पर्शनंच रसनम घ्राणमेवच, हे पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, या सर्वांच्या समुदायाला गुणविभाग असं म्हटलेलं आहे. इकडे समोर या, असं असं या बाजूला इकडून तुम्ही बसा, असं इकडे या, ए पोरा इकडून ये, सरकार इकडे असं वर बसा.
गुणविभाग कशाला म्हटलेला आहे? पाच भूत, पुन्हा मन, बुद्धी, अहंकार, पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्म इंद्रिये, पाच विषय, या सर्व समुदायाला गुणविभाग असं म्हटलेलं आहे. आणि यांच्या परस्पराशी होणाऱ्या क्रियांना कर्मविभाग म्हणतात. आता समजा उदाहरणार्थ ज्ञानेंद्रिये आणि विषय यापासून होणाऱ्या कर्माला कर्मविभाग असं म्हटलेलं आहे. हे या दोन्हीला, या दोन्हीहून जो काही निराळा आत्मा आहे, आता गुणकर्म आणि गुणविभाग आणि कर्मविभाग या दोन्हीहूनही निराळा वेगळा असणारा जो काही आत्मा असून तो निर्लिप्त आहे असे जाणणे हेच याचे तत्व जाणणे होय. अर्थात कर्मविभाग आणि गुणविभाग या दोन्हीहून असणारा जो काही आत्मा तो या सगळ्याहून निराळा आहे असं जाणणेच म्हणजे तत्व जाणणे होय. कारण याचा आणि आत्म्याचा काहीही संबंध नाही. जसं आपल्याला उदाहरण द्यायचं झालं, या मंडपाचा आणि आकाशाचा काही संबंध नाही. हे मंडप आहे ना, या मंडपाचा आणि या मंडपामध्ये असणाऱ्या आकाशाचा दोन्हीचा काही संबंध आहे का? हां, कारण मंडप होण्याच्या पूर्वी आकाश होतंच, बरोबर आहे. मंडप होण्याच्या पूर्वी आकाश होतंच आणि कालांतराने 400-500 वर्षाच्या नंतर मंडप राहणार नाही, पण आकाश तर आहेच आहे. म्हणजे मंडपाचा आणि आकाशाचा अर्थार्थी काही संबंध नाही. त्याप्रमाणे हे गुणविभाग आणि कर्मविभाग यांचा आणि आत्म्याचा अर्थार्थी काही संबंध नाही. महाराजांनी म्हटलं, कोणाचा कोणाशी न घडे संबंध, कोणाचाच कोणाशी संबंध नाही. यावर असं उदाहरण आहे. काय झालं, दोघं प्रवासी होते, ते चालले होते. आता एकाला गादीशिवाय झोप येत नव्हती.
काय, एकाला गाधी झोप येत नव्हती, काहीला उशीशिवाय झोप येत नाही. हे असे आपा तऱ्हा असतात, प्रत्येकाची तऱ्हा वेगवेगळी असते. त्याला गादीशिवाय झोप येत नव्हती. आणि दुसरा जो प्रवासी होता त्याला घोड्यावर बसल्याशिवाय प्रवास करता येत नव्हता. मग हे दोघं बरोबर चाललेले, घोड्यावाला घोड्यावर बसून पुढं चालला आणि गादी डोक्यावर घेऊन त्या घोड्याच्या मागं चालला. आता हे तुमच्या आमच्यासारखे काही लोक होते, ते म्हणले हे गादी डोक्यावर घेऊन जाणारा नोकर असावा आणि घोड्यावर बसल्याला मालक असावा. म्हणजे याईनं लावला बघा संबंध. आता पुढं गाव आलं आणि गाव आल्याच्या नंतर काय झालं की पहिल्या चाहुडी होती, चाहुडी ग्रामपंचायत चाहुडी, आणि तिथं बसूनच न्याय करीत होते. मग आता ते गादीवाला त्या चाहुडीच्या तिथं गेला, हातपाय धुतले, गादी टाकली, मस्त टेकन देऊन बसला. आता ह्या घोड्यावाल्याला कुठं बसता येतं? मग आता ते घोड्याहून खाली उतरला, त्या घोड्याचा खराळा केला, त्या घोड्याला पाणी पाजलं, त्या घोड्याला वैरण चारू लागला. ह्या लोकांनी तिथं बसलेल्या लोकांनी संबंध लावला, हे गादीवर बसलेला मालक असावा आणि घोड्याला पाणी पाजणारा गडी असावा. मग आता एक सांगा, गड्याचा आणि मालकाचा अर्थार्थी काही संबंध? हा, काही संबंध आहे का? कोणाचा कोणाशी न गडे संबंध. त्याप्रमाणे हे गुणविभाग आणि कर्मविभाग आणि आत्मा या दोन्हीचा आत्म्याशी संबंध नाही आणि आत्म्याचा या दोन्हीशीही संबंध नाही. असं जाणणंच तत्वाला जाणणं आहे. आणि असे जे काही तत्वाला जाणणारे ते कशामध्ये आसक्त होत नाहीत. प्रकृतेर गुणसमूढा सज्जन्ते गुणकर्मसो तान कृत्स्न विदो मंदान कृत्स्न भिन्न विचाले. प्रकृतीच्या गुणानं अत्यंत मोहित झालेली माणसे गुणात आणि कर्मात आसक्त होतात. आता प्रकृतीच्या गुणानं म्हणजे प्रकृतीपासून, आता कुठं प्रकृती शब्द आहे, कुठं अविद्या शब्द आहे, कुठं अज्ञान शब्द आहे, कुठं माया शब्द आहे, हे कुठं शक्ती शब्द आहे, हे सगळे एकार्थी शब्द आहेत.
आता या ठिकाणी प्रकृती शब्द आलेला आहे. हे प्रकृतीचे असणारे तीन गुण, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, या तीन गुणांना अत्यंत मोहित झालेली जे माणसं आहेत ते गुणात आणि कर्मात आसक्त होतात. मी सत्वगुणी आहे, मी रजोगुणी आहे, मी तमोगुणी आहे आणि कर्म मी केलं, मी करतो असं त्याच्यामध्ये आसक्त होतात. त्या चांगल्या रीतीनं न जाणणाऱ्या मंदबुद्धीच्या अज्ञानाचा पूर्ण ज्ञान असणाऱ्या ज्ञानाने बुद्धिभेद करू नये. म्हणजे थोडक्यामध्ये जे असे अज्ञानी आहेत त्या अज्ञानाचा ज्ञानी लोकांना बुद्धिभेद करू नये. जसे अज्ञानी लोक देवदेवतेची भावनेनं पूजा अर्चा करतात, दर्शन वगैरे करतात, त्याचप्रमाणे ज्ञानानं देखील देवदेवतेची पूजा अर्चा करावी, भावनेनं देवाचं दर्शन करावा आणि त्यांना देखील पूजा करायला आणि दर्शन करायला लावावा. कारण जाळू नये नाव पावलेने पार, मागील आधार बहुतांचा. म्हणून सांगितल्या गेलं की बाबा हे जे सर्वसामान्य लोक आहेत त्या ज्ञानानं त्यांचा बुद्धिभेद करू नये. मयी सर्वाणी कर्माणि मयी संन्यास्याध्यात्म चेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युध्यस्व विगत ज्वरः. आंतर्यामी मज परमात्म्यामध्ये गुंतलेल्या चित्तानं सर्व कर्मे मला अर्पण करून आशा ममता संतापरहित होऊन तू युद्ध कर. आता बघा, स्वतः परमात्मा सांगायले मी सर्वांच्या अंतरात्मा आहे, म्हणजे सर्वांच्या हृदयामध्ये असणारा मी आत्मा आहे. आता कोण सांगेल? आम्ही तर नाही सांगत. आता हे तर आमचं सांगणं नाही किंवा हे तर आमचं बोलणं नाही, हे प्रत्यक्ष कोण बोलायलं? हा, कृष्ण भगवान बोलायला लागलेले आहे. कृष्ण भगवान स्वतः बोलायले मी सर्वांच्या अंतरात्मा.
मध्ये गुंतलेल्या चित्तानं सर्व कर्मे मला अर्पण करून, थोडक्यामध्ये मला सर्व कर्म अर्पण करून जे आशा ममता आणि संतापरहित होऊन तू युद्ध कर, हे सर्व मला अर्पण कर आणि आशा ममता आणि संतापरहित होऊन तू युद्ध कर. ये मे मतमिदं नित्य मनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. जो कोणी मानव दोषदृष्टी टाकून श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझ्या या मताचं नेहमी अनुसरण करतात तेही सर्व कर्मापासून मुक्त होतात. बघा काय म्हणतात भगवान, माणसानं दोषदृष्टी टाकून, दोषदृष्टीच नसावं. माणसं पुढचं पुढं आहे पण अगोदर दोषदृष्टीनं समोरच्याकडं पाहतात. काय परमार्थ तर पुढची गोष्ट आहे, पण अगोदरच मात्र त्या ठिकाणी दोषदृष्टीनं पाहतात. मला मंडप काय पटला नाही हो, स्पीकर पण काय बरं नाही, आणि जे आज कीर्तनाला महाराज आणला आता ते कसा येईन काय कोणाला माहीत. वाजवणारे म्हणणारे ऐकणारे तसेच हो झोपाच घेते, म्हणजे दोष पाहणं. अरे बाबा, तू दोष पाहायला आला का कीर्तन ऐकायला आला? महाराजाला काय बरोबर सांगता येत नाही, म्हणजे महाराजाच्या ठिकाणी दोष पाहिला. मग आता तू महाराजाचा दोष पाहण्याकरता आला का कीर्तन ऐकायला आला? कशाला आला? दोष पाहायला आला का? म्हणजे माणसाची ही जी काही दोषदृष्टी आहे, भगवान म्हणतात जो ही दोषदृष्टी टाकून, लक्षात आलं का, कुठंच माणसानं दोष पाहायचा नाही. का दोष पाहायचा नाही माहिती आहे? सर्व निर्दोष आहे. काय? सर्व निर्दोष आहेत, फक्त आपल्यामध्ये दोष असल्यामुळं सर्व आपल्याला दोषी दिसतात.
महाराजांनी म्हटलं, आंधळे अशी जन अवघेचे आंधळे, आपणाशी डोळे दृष्टी नाही, रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडाशी कारण चवी नाही, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन सर्व खोटे. आंधळ्या माणसाला सगळेच आंधळे वाटतात, बहिऱ्या माणसाला सगळेच बहिरे वाटतात. बघा, बहिऱ्या माणसाला सगळेच बहिरे वाटतात. कशावरून? कारण हा स्वतः बहिरा असतो बघा, आणि म्हणून मोठ्यानं बोलतात. बहिरे माणसं हळून बोलत नाही. बहिरे माणसं हळून का बोलत नाही वाटतं यांना पण ऐकू येत नाही काय की. अज्ञानी माणसं समोरच्याला अज्ञानी समजतात आणि जे काही अशुद्ध असतात ते समोरच्याला अशुद्ध समजतात. महाराज म्हणतात, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, त्यांना सगळे अशुद्धच दिसतात. आता याच्याकरता एकदा काय झालं, धर्मराजाला सांगितलं या पृथ्वी तलावर वाईट कोण असेल त्या मात्र माझ्याकडे घेऊन या. धर्मराजा सगळीकडं फिरले पण त्यांना कोणीच वाईट दिसलं नाही. दुर्योधनाला सांगितलं की बा तू चांगला एखादा कोणी शोधून आण. ते पृथ्वी फिरून आला पण त्याला चांगलं कोणी दिसलं नाही. मग आता सृष्टी दोषी आहे का निर्दोष आहे? पाहणाराची दृष्टी मात्र दोषी आणि निर्दोष आहे, बाकीचं काहीच नाही. म्हणून भगवान म्हणतात अर्जुना, अरे बाबा, जे कोणी मानव दोषदृष्टी टाकून श्रद्धेनं अंतःकरणानं माझ्या या मताचं अनुसरण करतात ते मात्र या कर्मातून मुक्त होतात. म्हणजे कर्माचं बंधन त्यांना काही करू शकत नाही, ते कर्मबंधनातून मुक्त होतात. येत्वेद भेसुयंतो नानु तिष्ठन्ति ते मे मतम सर्व ज्ञान विमूढांस्तान विद्धि नष्टान चेतसः. परंतु जे मानव माझ्यावर दोष आरोप करून माझ्या या मतानुसार वागत नाहीत, अहो, माणसाला माणसं दोष देतील यात नवल नाही, देवाला देखील दोष देणारी माणसं आहेत बघा. एखाद्याच्या संसाराचं विस्कळीत व्हावा, एखाद्याचा संसार विस्कळीत व्हावा, सरळ सरळ माणसं म्हणते देवाला आमचं देखवलं नाही. बघा, देवाला आमचं देखवलं नाही म्हणजे देवाला देखील दोष देणारी माणसं आहेत. आणि माणसाची एक गोष्ट आहे बघा, झालं तर चांगलं झालं तर मी केलं म्हणतात, आणि वाईट केलं एकतर देवानं केलं किंवा समोरच्यानं केलं म्हणतात, असं आहे ना. मग काही मानव माझ्या ठिकाणी दोष आरोप करतात आणि माझ्या मतानुसार वागत नाही. जाऊ द्या म्हणले, त्या देवाचं काय खरं आहे, त्यांचं कुठं त्यांच्या मताप्रमाणे कुठं वागायचं. त्या मूर्खांना तो सर्व ज्ञानांना मुकलेले आणि नष्ट झालेले समज. असे जे काही आहेत ना ते नष्ट झालेले असं समज. सदृश्यम चेष्टते स्वस्या प्रकृतीर्ज्ञानवानपि प्रकृतीम यान्ति भूतानि निग्रह किम करिष्यति. सर्व प्राणी प्रकृतीच्या वळणावर जातात, म्हणजेच आपल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्म करतात. आता काही माणसं आपल्या या प्रकृतीच्या वळणावर जातात, म्हणजे जसं प्रकृतीचं वळण आहे त्या पद्धतीनं ते त्या प्रकृतीच्या वळणावर जातात, म्हणजे आपल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्म करतात. प्रकृतीच्या स्वभावानुसार जातात म्हणजे स्वतःच्या स्वभावानुसार कर्म करतात. समजा आपण सांगितलं माणसा, अरे देव असं सांगायलेत, संत असं सांगायलेत, अशा पद्धतीनं आपण वागायला पाहिजे. ते म्हणले तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही, आम्हाला काय करायचं ते आम्हाला सगळं कळतं, असं म्हणतात की नाही. ते देव असेल, संत असतील, ते सांगायला लागले हे खरं जरी असलं पण काय करायचं हे आम्हाला पण कळतं ना. म्हणजे आपल्या मतानुसार जे कोणी चालतात त्या स्वभावानुसार कर्म करतात, ते ज्ञानीसुद्धा आपल्या स्वभावानुसारच व्यवहार करतो. मग या विषयात कोणाचाही हट्टीपणा काय करेल?
आता अज्ञानी असो ज्ञानी असो, ते ते आपल्या स्वभावानुसार जर कर्म करत असतील किंवा हट्टाने ते करत असतील तर मग त्याच्यात काय सांगायचं? इंद्रियस्य इंद्रियस्यार्थे रागद्वेषो व्यवस्थितो तयोर्न वशमा गच्छतो ह्यस्य परिपंथिनो. प्रत्येक इंद्रियाचे इंद्रियाच्या विषयात राग व द्वेष लपलेले असतात.